Sanatan Hindu संस्कृतीतील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा एक आध्यात्मिक उत्सव महाकुंभला उत्तर प्रदेशच्या प्रयागराज येथे सुरुवात झाली. आजपासून सुरू झालेला हा महाकुंभ 26 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. देश विदेशातून भाविक मोठ्या संख्येने महाकुंभात त्रिवेणी संगमावर स्नान करण्यासाठी येत आहेत. महाकुंभच्या पहिल्या दिवशी आलेल्या भाविकांमध्ये मोठा उत्साह यावेळी पाहायला मिळाला. कसा होता पहिला दिवस जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत नितेश काळे. पौष पौर्णिमेनिमित्त महाकुंभाच्या पहिल्या दिवशी पहाटेपासून त्रिवेणी संगमातील स्नानाला सुरुवात झाली. सकाळी 9:30च्या सुमारास साधारण 60 लाख भाविकांनी स्नान केल्याची माहिती होती. तोच आकडा संध्याकाळपर्यंत 1 कोटींच्या पलीकडे गेल्याची नोंद झाली आहे. यंदाचा महाकुंभ हा आध्यात्मिक वारशाला मूर्तरूप देणारा महाकुंभ असल्याचे म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छाही दिल्या. केवळ देशातीलच नव्हे तर विदेशातून आलेले भाविकही महाकुंभात सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. ते आपला अनुभव सांगताना केवळ Sanatan चा जय जयकारच त्यांच्या मुखातून होत होता. आधुनिक सुखसुविधांनी संपन्न असा हा महाकुंभ अनेकांचे लक्ष वेधून घेतोय. पवनहंस या भारत सरकारच्या उपक्रमाद्वारे हेलिकॉप्टर राईडच्या माध्यमातून महाकुंभाचे विराट दर्शन घेण्याचा अनुभवही भाविकांना घेता येतोय. मिळालेल्या माहितीनुसार पहिल्याच दिवशी महाकुंभात 3700च्या आसपास लोक आपल्या कुटुंबापासून बेपत्ता झाले होते. मात्र खोयापाया सेंटरच्या मदतीमुळे बेपत्ता झालेल्यांपैकी अनेक जण पुन्हा आपल्या कुटुंबापर्यंत भेटलेले आहेत. त्यासोबतच NSGचे कमांडोही कुंभमेळ्यावर लक्ष ठेवून आहे. मकर संक्रांतीचा हा दिवस अमृत स्नानाचा पहिला दिवस म्हणून साजरा होणार आहे. निरनिराळ्या आखाड्यांतील साधू संत या अमृत स्नानात सहभागी होणार आहेत. त्यामुळे हा दिवस नक्कीच बघण्यासारखा असेल, ज्याची नोंद ही जगभरात घेतली जाईल. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.